मी विनोद वाघमारे, नांदेड जिल्हा मधून आलेलो आहे. Sadguru Career Counseling Center Badlapur हा हे फेसबुकच्या माध्यमातून माहिती मिळालेली आहे. या ठिकाणी लॉ ॲडमिशनच्या इन्क्वायरीसाठी मी आलो असता या संदर्भात मला पूर्ण गायडन्स आप्पासाहेब मिसाळ साहेबांनी केलेला आहे. अलाइस लॉ कॉलेज पालघर या ठिकाणी मी लॉच्या 3 वर्ष डिग्रीसाठी ॲडमिशन घेत आहे. या संदर्भात ॲडमिशनच्या संदर्भात फी स्ट्रक्चर आणि पूर्ण माहिती मिसाळ सरांनी मला समजावून सांगितलेली आहे आणि त्याचं मला पूर्ण समाधान झालेलं आहे. तरी मी सद्गुरू करिअर काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून अलाइस लॉ कॉलेज पालघर या ठिकाणी ॲडमिशन घेण्यास इच्छुक आहे. तरी पुढील ॲडमिशन प्रक्रिया पूर्णपणे सद्गुरू करिअर काउन्सिलिंग सेंटर यांच्यामार्फत मी त्यांना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॉलेजमध्ये जमा करण्यास, ॲडमिशन करण्यास इच्छुक आहे. मी सरांना भेटल्यानंतर मला पूर्णपणे सरांवर ट्रस्ट झालेला आहे आणि विश्वास वाटलेला आहे सगळ्या गोष्टीचा. मी जे फेसबुकच्या माध्यमातून पाहिलं होतं ते मी या आल्याच्या नंतर आल्याबरोबर मला ते सर्व काही क्लिअर झालेलं आहे आणि मला पूर्णपणे सरांवर आणि कॉलेजवर ट्रस्ट झालेला आहे. ही सर्व माहिती, ॲडमिशन प्रोसेस वगैरे सर्व माहिती मला सरांनी वेबसाईट पोर्टलवर दाखवलेली आहे. तरी ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तरी तुम्ही या ठिकाणी एकदा येऊन इन्फॉर्मेशन घेऊ शकता.